मुख्य बाजारपेठ सुशोभीकरणाचं शिवधनुष्य सार्वजनिक बांधकाम विभागाला पेलणार का? साठ दिवसात एवढं मोठं काम पूर्ण होणार का? आत्तापर्यंत सुशोभीकरणाच्या नावाखाली उधळपट्टी केलेल्या लाखो रुपयांची भरपाई कोण देणार? जनतेतून सवाल. महाबळेश्वर मुख्य बाजारपेठ सुशोभीकरणाचे काम आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आल्याने व सुशोभीकरणाचा आराखडा नव्याने करण्यात येत आहे. महाबळेश्वरला सध्या अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामध्ये प्रामुख्याने वाहतूक कोंडी, महाबळेश्वरचे प्रवेशद्वार समजल्या जाणाऱ्या वेण्णा लेक येथील अर्धवट विकास कामे आणि वन विभागाच्या आडमुठ्या धोरणामुळे बकाल झालेले वेण्णा लेक परिसर या सर्व बाबींमुळे महाबळेश्वरच्या नैसर्गिक सौंदर्याला खीळ बसलेली असतानाच प्रशासनाने मुख्य बाजारपेठ सुशोभीकरणाचा घाट घातला आहे. पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी या कामाचे ठेकेदार व आर्किटेक्ट यांच्याकडून हे काम काढून घेतले. नवीन आर्किटेक्टकडून नव्याने आराखडा तयार केला जाणार आहे, अशी माहिती दिली. सुशोभीकरणाबाबत दिलेल्या माहितीनुसार रस्त्याच्या दोन्ही बाजूला जांभ्या दगडात गटार बांधण्यात येणार आहे. रस्ता ऑड इव्हन अशा पद्धतीने दोन्ही बाजूला बसवण्यात येणार आहेत. आवश्यक तेथे दुरुस्ती करण्यात येईल, अशी प्राथमिक माहिती बैठकीत सार्वजनिक बांधकाम उपअभियंता अजय देशपांडे यांनी दिली. सुशोभीकरणाचे काम हे एप्रिल सव्वीस ते अठ्ठावीस दरम्यान होणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन महोत्सवाच्या पूर्वी पूर्ण करावयाचा अट्टहास शासनाने धरल्याने व मागील काळातील कामाचा झालेला खेळखंडोबा पाहता सध्या नवीन आराखड्याच्या कामाचा पसारा पाहता स्थानिक नागरिक मुख्य हंगामाच्या आत सदरचे काम पूर्ण होईल यावर विश्वास ठेवण्यास तयार नसल्याचे सध्याचे चित्र दिसत आहे. शहरातील पुरातन वस्तू असलेले पेटिट लायब्ररीचे काम, मस्जिद रोडवरील संरक्षण भिंत, वेण्णा लेक सुशोभीकरण, ग्लेन ओगल डॅमचे अर्धवट काम देखील अद्याप पूर्ण झालेले नाही. तरीसुद्धा बाजारपेठ सुशोभीकरणाचा घातलेला घाट कशासाठी याबाबतीत स्थानिक नागरिक आश्चर्य व्यक्त करीत आहेत.